आपला असा विषय असा आहे की एकनाथ शिंदे यांनी गद्दारी केली आणि उद्धव साहेबांनी गद्दारी नाही केली, अजित पवारांनी गद्दारी केली, शरद पवारांनी गद्दारी काहीच नाही केली. पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे गद्दारी कोणी केली आणि ते महाराष्ट्रानं दाखवून सुद्धा दिलंय की गद्दारी नेमकी केली कोणी, गद्दारी नेमकी कशी असते हे महाराष्ट्रानं पूर्ण भारताला दाखवून दिलेलं आहे. कारण एवढ्याच मोठ्या अपडेट्स हे महाराष्ट्रामध्ये फक्त घडत होत्या आणि सर्वांचं लक्ष हे फक्त महाराष्ट्रावरती लागून होतं. आता महाराष्ट्रातील जो एकनिष्ठ शिवसैनिक आहे तो सुद्धा गोंधळला होता, तो सुद्धा हताश होता. कारण एकेकाळी ठाकरेंच्या भाषणाची सुरुवात हे जय शिवरायानं जय भवानीनं व्हायची, पण आता ती तमाम बंधू भगिनींनो होते, माझे मुस्लिम बांधवांनो होते. अशा वेळेस त्या शिवसैनिकांना नेमकं वाटत काय असावं? बघा आता एकनाथ शिंदे गद्दार नाहीत, ते गद्दार हे उद्धव ठाकरे आहेत असं उद्धव ठाकरेंना सुद्धा वाटत असावं. कारण काय? कारण समजून घ्या. एकनाथ शिंदे यांनी एकनिष्ठ शिवसैनिक आणि एकनिष्ठ मतदार हिंदुत्ववादी हे शिंदेच्या सोबत आहे, तो सोबत गेला आहे. मग त्यावेळेस असं वाटलं महाराष्ट्राला पूर्ण की शिंदेने गद्दारी केली, शिंदेने पक्ष फोडला, शिंदे गद्दार, शिंदे मिंदे, पन्नास खोके, हे अशा काही अफवा असतील किंवा त्यावेळेचं चित्र तेच होतं आणि तेच लोकांना दिसलं, लोकांनी तेच मान्य केलं. पण हळूहळू खरा पिक्चर बाहेर येऊ लागला. तो फक्त ट्रेलर होता, पण पिक्चर नंतर बाकी होता पिक्चर, तो पिक्चर नंतर बाहेर पडला स्टेप बाय स्टेप. बाळासाहेबांची विचारसरणीच्या विरोधात जाणे हे ठाकरेंना महागात पडलं. कारण काय, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यासोबत कधीही आपल्या हयातीमध्ये बाळासाहेबांनी तडजोड केली नाही, पण तीच तडजोड उद्धव साहेबांनी एक खुर्चीपायी केली. हेच शिवसैनिकांना, हिंदुवाद्यांना आणि महाराष्ट्रातील मतदारांना अजिबात पटलं नाही. आणि हेच हिंदुत्व, हीच बाळासाहेबांची विचारसरणी, हेच दिघे साहेबांची विचारसरणी आणि हेच शिवसैनिकांचं आधारवड असलेलं, हेच एकनाथ शिंदेने आपल्या खांद्यावरती पेललं, हेच लोकांना आपलंसं वाटायला लागलं. आता तेच काम शिंदेनं सुद्धा केलं. गद्दारीचा धब्बा डोक्यावरती घेऊन त्यांनी सिद्ध करून दाखवलं, गद्दार मी नाही, गद्दार कोण आहे हे महाराष्ट्र दाखवून देईल. ते दाखवून सुद्धा महाराष्ट्रानं दिलं. अहो, एका चिमुकल्या लेकरावरती आरोप व्हायचे, ते म्हणजे नातू शिंदे साहेबांचे, तरीही हा माणूस संयमानं बोलला. आपण कोणाला काय नाही बोलायचं, आपण फक्त कामातून करून दाखवायचं. बघा संयम काय असतो, हा संयम बाळासाहेबांनी शिकवलेला आहे आणि हा संयम त्या वस्तादानं शिकवलेला आहे ज्या आखाड्यामध्ये शिंदे साहेबांनी एकेकाळी सभा आणि शिवसैनिक म्हणून आपलं पद गाजवलं होतं. आता विषय कुठला येतो? शिवसेना, शिवसैनिक, हिंदुत्व ह्या सर्वांचा समन्वय हा साधलाय शिंदे साहेबांनी आणि हा समन्वय, हाच एक नेतृत्व याचा अभाव उद्धव साहेबांमध्ये नक्कीच होता. कारण ते बोलता बोलता बोलून गेले, कमी जागा घेऊन किंवा असतानाही मुख्यमंत्री कसा व्हायचं हे मला शरद पवारांनी शिकवलं. आणि त्यांना आता हे म्हणायची सुद्धा वेळ आली आहे, कसे कमी पद कमी मुख्य आमदार असताना मुख्यमंत्री बनवलं आणि परत कसं बॅकफुटला घेऊन आलं हेही त्याच पवारांनी यांना दाखवून दिलं. त्यांच्याच पुस्तकात लिहिलं आहे की दोन दिवस मुख्यमंत्री फक्त विधान भवनामध्ये आले, घर बसल्या मुख्यमंत्री, ह्या टॅक्स त्यांनीच लावले त्यांच्यावरती, फक्त शिवसेना संपवण्यासाठी. पण ही शिवसेना संपली नाही, ही शिवसेना चांगल्या खांद्यावरती सध्या पेलून आहे आणि शिवसेना कधीच संपणार नाही जोपर्यंत महाराष्ट्र जिवंत आहे. आता मोहाच्या राजकारणाला बळी उद्धव साहेब पडले, ठाकरे पडले, शिंदे साहेब पडले नाही. मोहाचं राजकारण, खुर्चीची आस्था, आपुलकी ही बाळासाहेबांनी कधीच नव्हती केली आणि तेच उद्धवात चुकलं. या ठिकाणी उद्धव साहेबांनी पूर्ण महाराष्ट्र डोक्यावर घेतला आघाडीच्या माध्यमातून, पण त्यांना कळलंच नाही की आपला फक्त बळीचा बकरा होतोय आपण, आपल्याला हाताची फक्त धोपाटणं येणार आहे, सोबत आपल्या काहीच नसणार आहे. पण गद्दारी, विभक्त निर्णय आणि ज्यांसाठी आपण बाहेर पडलो. बघा आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला हा समजून घ्यायचा आहे. जे आपलं पहिलं वाक्य आहे, एकनाथ शिंदेंनी गद्दारी केली नाही, आपण गद्दारी केली, हे ठाकरेंना वाटतंय, वाटलं पाहिजे, ते बोलून त्यांनी न दाखवू, पण ह्याच गोष्टी शक्य आहेत, ह्याच गोष्टी सत्य आहेत. एका व्यक्तीपासून एखादा व्यक्ती वेगळा होतो किंवा एखादं एखादी युती पूर्णपणे फुटते, ते दोन गट पडतात काही कारणास्तव. याचं कारण फक्त हिंदुत्व आणि शिकवण आहे बाळासाहेब ठाकरेंची. मग अशा वेळेस जर शिंदे साहेब सक्सेस झाले नसते तर त्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टी कळल्या असत्या की शिंदे साहेब सो शिवसेना सोडून चूक केली. मग आपण एक लहानसं उदाहरण बघूया. आता मी एखादी नोकरी करत आहे, ती मी नोकरी सोडली, मला याहून नोकरी मोठी पाहिजे होती, पण त्यावेळेस मला लोक म्हणतील अरे काय मूर्ख माणूस आहे, नोकरी सोडली, काय येडा माणूस आहे. मग त्यावेळेस जर मी ही नोकरी सोडून ह्याहून काही चांगलं मी अचिव्हमेंट केली, त्यावेळेस लोक मला त्यावेळेस हेच म्हणतील की खरंच त्यांना जो निर्णय त्यावेळेस घेतला होता नोकरी सोडण्याचा, तो निर्णय योग्यच आहे, कारण तो आपले स्वप्न आता पूर्ण करून घेऊ शकतो किंवा घेत आहे. त्यांना स्वप्न स्वप्न त्यांना स्वप्न ते पूर्ण केलं, त्यांना ती अचिव्हमेंटसुद्धा गाठली.
मग याच्यावरती धब्बा होता, धब्बा पुसला गेला, कारण त्यानं स्वतःला सिद्ध करून दाखवलं. त्या मी स्वतःला सिद्ध केलं ना. मग जर त्यावेळेस तर मी अपयशी बनला असतो, त्यावेळेस मला सर्व लोक म्हणले असते नाही यानं चूक केली, यांचं पुढे पण काय झालं नाही, यानं हे नोकरी सोडून चूक केली. मग त्यावेळेस मी ज्यावेळेस स्वतःला सिद्ध करू शकलो नाही त्यावेळेस मी चुकीचा ठरतो, मी गद्दार ठरतो. शिंदे नेमकं हेच केलं. शिंदे साहेबांनी निर्णय वेगळा व्हायचा घेतला हिंदुत्वावरती, कारण काँग्रेस विचारसरणी ह्यांना पटायचे नाही. मग त्यावेळेस शिंदे हे चुकीचे होते, गद्दार होते, लोकांना वाटायचं. पण शिंदे साहेबांनी डोक्यामध्ये एक विषय घेतला की जोपर्यंत आपण सिद्ध करू शकत नाही, जोपर्यंत आपण लोकांपुढे सिद्ध करणार नाही की शिवसेना खरीच बाळासाहेबांची आपल्या सोबत आहे, ते विचार, ते शिवसेना ही शिंदेने जीवाचं रान करून सिद्ध करून दाखवलंय. आणि त्यांनी सिद्ध केल्यामुळं त्यांच्या पाठीमागं आज पूर्ण महाराष्ट्र आहे आणि त्यांच्यावरचा गद्दारीचा धब्बा सुद्धा आपोआप पुसला गेलाय. कारण जेवढ्या आकर्षानं प्रकर्षानं लोक पूर्वी म्हणायचे गद्दार गद्दार, आता तो आवाज नाही येत, आता भाई भाई हा आवाज येतोय. कारण शिंदेनं ते कमवलेलं आहे, शिंदेने दाखवलंय. तो निर्णय जो घेतला होता तो निर्णय मी चुकीचा घेतला नव्हता, तो निर्णय मी योग्य घेतला होता. या गोष्टीला पूर्ती किंवा पुष्टी त्यावेळेस मिळते कारण लोकसभेचं सीट शेअरिंग असेल किंवा वोट शेअरिंग असेल, कारण कोर वोटर हा शिंदेसोबत आहे आणि स्ट्राईक रेटसुद्धा शिंदेचा जास्ती आहे. म्हणजेच जे शिवसैनिक आहे ते शिवसैनिक हे खरंच भाजप आणि शिवसेना शिंदे यांच्यासोबत नक्कीच आहेत. आणि उद्धव साहेबांनी हेच सर्व गमावलं. जर ते स्वतःला सिद्ध कधीच करू शकले नसते, कारण काय, त्यांचा विचार, त्यांच्या पक्षाचा विचार, शिवसैनिक, हिंदुत्व ते सोबत घेऊन आलेही असतील, पण ते सोबत ते कधीही ठेवू शकत नव्हते. कारण काय, सोबतचे ते मित्र आहेत, ते मित्रांचे विचार यांच्या पूर्ण ऑपोजिटला आहेत. जर विचार सोबत असे असले असते, सोबत एकमेकात जुळून त्यांना घेता आलं नसतं. तुम्ही बघितलं असेल दोन वर्षामध्ये पाठीमागं की उद्धव साहेब फक्त राहुल गांधींना, शरद पवारांना खुश कसं करता येईल त्यासाठी नेहमी हिंदूवरती भडकायचे. ती हनुमान चालीसा असो किंवा कुठल्याही गोष्टी असो, त्यावेळेस त्यांना औरंगजेब हा श्रेष्ठ वाटायचा. आता पाठीमागं संजय राऊत बोलले होते की शिवरायांचे एवढा अपमान त्या औरंगजेबाचा केला नव्हता. म्हणजे या ठिकाणी औरंगजेबाचे गुणगान हे महाराष्ट्रामध्ये होऊ लागले आणि याच ठिकाणी महाराष्ट्राला परत कळून चुकलं, शिंदे साहेबांनी जे गद्दारी त्यावेळेस केली ते गद्दारी नव्हती, तो त्यांचा गनिमी कावा होता आणि तो कावा महाराष्ट्रानेही इसवी सन सोळाशेमध्ये सुद्धा मान्य केला होता आणि तो आताही मान्य केला आहे. युद्धामध्ये, प्रेमामध्ये सर्व काही माफ असतं, पण ते त्याचा उद्देश हा चांगला असावा लागतो. शिंदे साहेबांनी जे केलं ते चांगल्या उद्देशाने केलं, चांगल्या हेतूने केलं, म्हणून आज शिंदे साहेब हे परफेक्ट आणि योग्य आहेत आणि ते योग्य लोकांसोबत आणि योग्य मतदारासोबत आणि त्यांनी खरा न्याय दिला आहे शिवसेनेला, शिवसैनिकाला, हिंदुत्वाला आणि बाळासाहेबांच्या विचाराला त्यांनी खरंच जिवंत ठेवले आतापर्यंत. उद्धव साहेबांनी याच्या विरोधामध्ये केलेलं आहे. बाळासाहेबांना एक गोष्ट बोलली होती, ज्यावेळेस माझ्या शिवसेनेचा काँग्रेस होत असेल त्यावेळेस मी माझं दुकान बंद करेल, हे वाक्य बाळासाहेबांचे, हेच बाळासाहेबांची शिकवण आहे. नेहमी वाघासारखं डरकाळी ऐकू यायची मातोश्रीवरनं, आज तीच मातोश्री कधी सिल्वर ओकला येते, कधी दिल्लीला जाते. हेच फरक आहे दोघांमधील. आता महाराष्ट्राला कळतंय नेमका गद्दार कोण आहे. बाळासाहेबांच्या विचाराशी, शिवसेनेशी, शिवसैनिकांशी, हिंदुत्वाशी खरी गद्दारी कोण केली हे पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. आणि उद्धव साहेबांना कळून चुकलंय की आपण जे साथ सोडून जी आपण साथ पकडली तीच आपली चूक होती. कारण सध्या उद्धव साहेबांना नाही समोर जाता येत, त्यांना पाठीमागे येता येत. त्यांनी सर्व दारे बंद केलेत परतीचे. यांच्या पुढे फक्त पर्याय एकच आहे, ते म्हणजे पूर्ण काँग्रेसीकरण करून सोबत राहणे किंवा अपक्ष म्हणून परत पक्षाची उभारणी करणे, याशिवाय कुठला पर्याय समोर उरला नाही. आणि या ठिकाणी शिंदेने मात्र बाजी मारली. गद्दारीचा धब्बा असताना महाराष्ट्राचा पूर्ण द्वेष स्वीकारून, द्वेष अंगावरती घेऊन फुलासारखं त्यांनी आपलं कर्तव्य, आपला हेतू, आपण कसे चुकीचे नाहीत आणि शिवसेना ही खरी आपलीच आहे, शिवसैनिक ही खरी आपलीच आहेत आणि मीही कट्टर शिवसैनिक आहे, त्यांनीही आपल्या कामातून दाखवून दिलं. त्यावेळेस त्यांच्या डोक्यावरील हा गद्दारीचा कलंक आपोआप पुसला जातो, कारण त्यांनी स्वतःला सिद्ध केलंय, ते दाखवले स्वतःला. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच आम्हाला कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओतली एखादीही ओळही आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, जय हिंद, उद्या भेटू.